मंडळी तुम्ही लय किस्से ऐकलेले असताल. काल संत्याच्या घरी चोरी झाली, आज हनम्याच्या घरी चोरी झाली, परवा त्या अमुक तमुक पाटलाच्या घरी चोरी झाली. ह्यानं ह्याला आणलं, त्यानं त्याची गाडी फोडली, तिने ह्याला निळ्या ड्रामात कोंडून मारला, त्यानं तिचा छळ केला, प्रॉपर्टीसाठी भावानं भावाचा जीव घेतला. असे एक कित्येक नानाविध प्रकारचे गुन्हेगारीचे किस्से तुम्ही ऐकले असताल. पण भावांनो आज जे घडलंय ना त्यापेक्षा भयानक आणि लयच आगळा वेगळा प्रकार आहे. भावांनो तुम्ही विचार पण करू शकत नाही असं कांड घडलंय. चला तर या घटनेची पोलखोल करूया. बघा कोणाचं डोकं कुठं आणि कसं चालतंय. एक व्यापारी होता, त्याला नोकराच्या नावानं थोडा थोडका नाही तर डायरेक्ट पन्नास लाखांचा विमा हडपायचा होता. आता त्याचं डोकं कसं चाललं तर बघा, त्याचं झालं असं, त्या चलाक व्यापाऱ्यानं नोकराच्या मरणाचा डायरेक्ट डाव रचला. नोकर मेलाय म्हणून दोघांनी त्याला जाळायला स्मशानात नेलं आणि तो मेलाय असं सगळ्यांना सांगितलं. पण मृतदेहाचा आकार जरा वेगळा दिसला, त्यामुळे तिथं असलेल्या काही लोकांना त्या दोघांवर शंका आली. आता या प्रकरणात पुढं काय घडलं, नोकराच्या मरणाचा डाव रचलेल्यांवर गुन्हा दाखल झाला की नाही आणि त्या नोकराला हे सगळं कळाल्यानंतर काय झालं, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे उत्तर प्रदेशातल्या बज्रघाट इथं एका कपड्याच्या व्यापाऱ्यानं नोकराच्या नावानं त्याचा पन्नास लाखांचा विमा हडपण्यासाठी मृत्यूचा डाव रचला. बज्रघाट येथील स्मशानभूमीत गुरुवारी दुपारी दोन जण एका मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी आले होते. एक जण गेलाय असं त्यांनी सांगितलं, पण तेव्हा तिथं असलेल्या पालिका कामगारांना त्या दोघांवर जरा शंका झाली. चितेवर जो मृतदेह डावला होता त्याचा आकार जरा विचित्रच होता, त्यामुळे तिथं असलेल्या काही जणांनी धाडस करून चादर बाजूला सारली तेव्हा त्यांना त्यात एक प्लास्टिकचा पुतळा दिसला. आता या दोन पट्ट्यांना वाटलं की बाबा आपलं पितळं आता उघडं पडलंय, आता आपला इथं काय थांबून उपयोग नाही. त्यामुळे त्या भावांनी डायरेक्ट पळून जाण्याचा निर्णय घेतला. पण लोक बी काय साधी सुधी नव्हती. तिथं असलेल्या लोकांनी त्यांना पकडलं आणि डायरेक्ट पोलिसांच्या ताब्यात दिलं. पोलिसांनी चौकशी केली तेव्हा कांड करणाऱ्या दोघांचा भलताच कारनामा समोर आला. चौकशीत कळलं की नोकराच्या नावानं पन्नास लाख रुपयांचा विमा हडपण्यासाठी आरोपींनी हा डाव रचलेला होता. मृत्यूचं प्रमाणपत्र तयार करण्यासाठी त्यांनी हा प्लास्टिकचा पुतळा अंत्यविधीसाठी आणला होता. पण त्या नगरपालिकेच्या भल्या माणसांना संशय आला आणि हा सारा डाव फिसकटला. या प्रकरणाचा मास्टरमाइंड एक कपड्याचा व्यापारी आहे. आता पोलिसांनी या पट्ट्याची चांगलीच खबर काढली. पोलीस त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करतायत. पण म्हणजे हा विषय नेमका कोणाचा आहे ते अजून डिटेलमध्ये बघूयात. तर बघा, दिल्लीच्या कैलाशपुरी कॉलनीत राहणारे कमल सोमानी आणि त्यांचा दोस्त आशिष खुराणा कार घेऊन अंत्यविधीसाठी ब्रजघाट येथील स्मशानभूमीत पोहोचले. कमल आणि आशिष यांनी अंत्यविधीसाठी चिता सुद्धा रचली. त्यानंतर त्यांनी कारमधला प्लास्टिकचा पुतळा बाहेर काढला. तो कपड्यात गुंडाळला होता. आपण एका मृतदेहाला अग्नी देणार आहोत असं ते नाटक करत होते.
पण त्यांची नाटकं चाललेली असताना पालिकेचा एक कर्मचारी इथं पोहोचला. मृत्यू प्रमाणपत्र करण्यासाठी पालिका कामगारानं मृत व्यक्तीचं नाव लिहून घेतलं. त्या कर्मचाऱ्याचं नाव होतं नितीन. नितीननं कमल आणि त्याच्या मित्राला मृताचं नाव विचारलं तर त्यांनी मृताचं नाव अंशुल सांगितलं. त्यांनी जे नाव सांगितलं तो माणूस म्हणजे अंशुल दिल्लीच्या करोलबाग परिसरात वास्तव्यास होता. दिल्लीतल्या एका रुग्णालयात अंशुलचा मृत्यू झालाय आणि त्यामुळं त्याचा मृतदेह अंत्यसंस्कारासाठी आणलाय असं सगळं रंगून रंगून त्यांनी नितीनला सांगितलं. पण त्या मृतदेहासोबत फक्त दोघेच जण होते, ते फक्त कमल आणि त्याचा मित्र. जर एखादा माणूस गेलाय तर त्याच्या अंत्यसंस्काराला फक्त दोघंच कसं काय, असा प्रश्न नितीनला पडला आणि त्यामुळं त्याला हा सगळा संशय आला. नितीनला संशय आल्यामुळं आणि एकदा खात्री करण्यासाठी त्यानं कमल आणि आशिषला मृताचा चेहरा दाखवण्यासाठी सांगितलं. तेव्हा ते दोघे इतके चपापले की डायरेक्ट त्यांची चलबिचल सुरू झाली. एखाद्याचा मृतदेह दाखवा म्हणतोय तर त्यात हे दोघे एवढे का गडबडले, म्हणून मग नितीनला अजूनच शंका आली आणि त्यानं मृतदेहावरची चादर झटकन हटवली. चादर हटवल्यानंतर त्याखाली मृतदेह तर नव्हताच, पण तिथं होता तो फक्त प्लॅस्टिकचा पुतळा. हा प्रकार पाहून नितीनला तर धक्काच बसला. त्यानं आसपासच्या लोकांना लागलीच गोळा केलं. आजूबाजूच्या लोकांबरोबरच पोलिसांना सुद्धा या सगळ्या घटनेची त्यांनी ॲक्युरेट माहिती दिली. पण स्मशानभूमीत गोंधळ उडाला होता. पण कमल आणि त्याचा मित्र या दोन पठ्ठ्यांचं खोटं बोलणं काय थांबत नव्हतं. त्यांचा झोला अजूनही चालूच होता. आम्ही मृतदेह घेऊन निघालो, पण दवाखान्यात प्रशासनाने आमची फसवणूक केली, आम्हाला प्लॅस्टिकचा पुतळा दिला, अशी खोटी नाटी गोष्ट कमल भाऊंनी तयार केली. तरी पण भाऊंच्या बनावट स्टोरीनं जास्त वेळ दम खाल्ला नाही. नागरिकांनी तोपर्यंत पोलिसांना बोलवलेलं होतंच. पोलिसांनी डायरेक्ट जागी येऊन कमल आणि आशिषला ताब्यात घेतलं आणि पोलीस ठाण्यात नेऊन त्यांची कसून चौकशी केली. त्या चौकशीतून या दोन आरोपींचा सगळा कारनामा समोर आला. आता हे सगळं करण्यामागचं या गड्याचं कारण काय होतं हे आता आपण बघूयात. दिल्लीच्या करोलबाग परिसरात कमलचा कपड्याचा व्यवसाय. कोरोना काळात त्याचे वडील आणि दोन भावांचा मृत्यू झाला. त्यानंतर कमलच्या व्यवसायावर परिणाम झाला. कमलवर डायरेक्ट पन्नास लाखांचं कर्ज झालं. त्यामुळे तो खूपच चिंतेत होता. म्हणूनच कर्ज फेडण्यासाठी त्याने एक भन्नाट प्लॅन केला. त्याच्या दुकानात मूळचा ओडिशाचा असलेला अंशुलचा भाऊ नीरज काही दिवसांपासून काम करत होता. त्यानं नीरजकडून अंशुलचं आधार, पॅन कार्ड कामाच्या बहाण्यानं घेतलं. त्यानंतर त्यानं अंशुलचा ऑनलाईन विमा काढला. या विम्याचा हप्ता कमल भरत होता. अंशुलच्या मृत्यूनंतर त्याला पन्नास लाख रुपये मिळणार होते. गुरुवारी स्मशान घाटात अंशुलच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार केल्याचं दाखवून तो मृत्यू प्रमाणपत्र तयार करणार होता. त्याच्या आधारे विम्याचे पैसे हडपण्याचा त्याचा हा डाव होता. कमलनं त्याचा सगळा प्लॅन सांगितल्यावर त्याच्याच मोबाईलमधून अंशुलला व्हिडिओ कॉल करण्यात आला. तो सुखरूप असून प्रयागराजला आल्याचं त्यानं सांगितलंय. मी तर जिवंत आहे, सुट्टी घेऊन घरी आलोय असं अंशुलनं पोलिसांना सांगितलं. तर बघा, एकंदरीत असा हा सगळा खतरनाक प्रकार घडलाय. बाकी घडलेल्या संपूर्ण प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. सोबतच जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.